तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आपल्या सर्वांचं चॅनलवरती आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर हे बघू शकता आपण आज भुईमुगाच्या प्लॉटमध्ये उभा आहे आणि हा भुईमुगसुद्धा आपला बघू शकता किती मस्त प्रकारे याची वाढ झालेली आहे आणि हा आपला घुंगऱ्या bhuimag आहे. तर तुमच्यासुद्धा भुईमुगात जास्तीत जास्त तण झाला असेल तर त्याचं नियंत्रण कसं करायचं आणि ते कसं थांबवायचं ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांना आपल्याला काय करायचं आहे, ज्या आपला bhuimag 21 दिवसाचा झाल्यानंतर आपल्याला ही फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून जे आपल्या भुईमुगातील तण आहे ते चांगल्या प्रकारे सगळं जळेल आणि आपला भुईमुगसुद्धा चांगली वाढ होईल. त्याच्यासाठी आपल्याला ह्या औषधांची फवारणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा 100% रिझल्टसुद्धा बघायला मिळेल. तर फ्युझिफ्लेक्स हे औषध आहे, हे औषध आपण 15 लिटरच्या पंपासाठी 40 मिली प्रमाणाने फवारू शकता. याची चांगली फवारणी केल्यानंतर आपल्या जे भुईमुगातील गवत आहे, लहान पानाचं असेल किंवा मोठं पाण्याचं असेल, कोणत्याही प्रकारचं गवत 100% जळल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचा आपल्याला टॉप रिझल्ट बघायला मिळेल. त्याच्यानंतर पटेला हे सुद्धा औषध आपण फवारू शकता, हे सुद्धा प्रतिपंपासाठी 15 लिटरच्या 40 मिलीचं आहे. तर हे सुद्धा आपण या bhuimag पिकावर फवारणी करू शकता, जेणेकरून आपली सर्व तण आहे ते जळल्याशिवाय राहणार नाही. आणि आयरीज हे सुद्धा औषध आहे, हे सुद्धा आपण प्रतिपंपासाठी 40 मिली फवारू शकता, जेणेकरून आपलं सगळं तण जळेल आणि आपला bhuimag उत्तम प्रकारे वाढ होईल आपल्या भुईमुगाची. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपासून शेअर करा आणि व्हिडिओलासुद्धा लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच शेतीविषयक नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघायलाच मिळतील.